नमस्कार, मी अयोध्या, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तुम्हालाही पाणीपुरी खायला आवडते का? तर आता ठेल्यावर न जाता अगदी सोप्या पद्धतीने ठेल्यावर मिळते तशी पाणीपुरी आपण घरच्या घरी बनवू शकतो. आज आपण पाणीपुरीसाठी लागणारे तिखट पाणी, आंबट गोड चिंच चटणी, रगडा व पुऱ्या कशा बनवायच्या हे बघणार आहोत. अशाच नवीन रेसिपींसाठी Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सर्वप्रथम आपण पुऱ्यांसाठी लागणारं पीठ भिजवून घेणार आहोत. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. यात आता आपल्याला 2 चमचे मैदा आणि चवीपुरतं मीठ टाकून हे पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात थोडं थोडं पाणी करत पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा टाईट गोळा मळून घ्यायचा आहे. पाणीपुरीसाठी लागणारं पीठ हे आपल्याला घट्टच मळून घ्यायचं आहे. तर बघा, इथे पाणीपुरीसाठी लागणारं पीठ हे मळून झालं आहे. आता याला सुती कपड्याने झाकून 1 तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. पाणीपुरीसाठी लागणारं तिखट पाणी बनवण्यासाठी एका मिक्सर जारमध्ये 7-8 लसूण पाकळ्या, आलं आणि मिरच्या टाकून घेतल्या. आता यात आपण मूठभर पुदिना व कोथिंबीर टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे मिक्सरमध्ये पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण आपलं वाटून तयार झालेलं आहे. आता या वाटणात अर्धा ग्लास पाणी टाकून आपल्याला याची बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. आता हे वाटण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि जसं तिखट पाणी आपल्याला घट्ट पातळ हवं असेल तसं पाणी याच्यात टाकून घ्यायचं आहे. इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून हे पाणी तयार करून घेतलं. आता यात आपल्याला काही मसाले टाकून घ्यायचे आहेत. थोडासा गरम मसाला, लाल तिखट, चाट मसाला, जिरा पावडर हे आपण आता यात टाकून घेतलंय. आता हे सर्व मसाले आपल्याला पाण्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे व बघा आता इथे तिखट पाणी आपलं तयार आहे. पाणीपुरीचं गोड पाणी बनवण्यासाठी अर्धा वाटी चिंच मी अर्धा तास पाण्यात भिजवून घेतली व अर्धा वाटी गूळ घेतला. आता गॅसवर एका भांड्यात आपल्याला ही चिंच टाकून घ्यायची. त्यात अर्धा वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यातच आता आपल्याला अर्धा वाटी गूळही हा टाकून घ्यायचा आहे. गूळ हा आपल्याला किसून घ्यायचा आहे. आता हा गूळ आणि चिंच आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा इथे चिंच आणि गूळ हे मिक्स झालेलं आहे. आता चिंच गुळाचं पाणी आपलं अर्धा तास हे शिजून झालेलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी हे पाणी थंड होण्यासाठी बाजूला काढलंय. चिंच गुळाचं पाणी आता आपलं 15 ते 20 मिनिटं छान थंड झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर आपल्याला थोडं थोडं करत मिक्सरमध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये याची आपल्याला पेस्ट वाटून घ्यायची आहे. आता मिक्सरमध्ये वाटलेलं चिंच गुळाचं पाणी आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे, ज्यामुळे चिंचेचा जो चोथा आहे तो वर राहील. आणि अशाच पद्धतीने संपूर्ण आपल्याला चिंच गुळाचं पाणी हे वाटून गाळणीने व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आणि राहिलेला चोथा हा आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर बघा इथे अशाच पद्धतीने मी सर्व चिंच गुळाचं पाणी हे तयार करून घेतलं. आता यात आपण अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा चाट मसाला आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आता यात आपण अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलं. हे सर्व मसाले आता आपण पाण्यामध्ये व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा आता इथे आपलं पाणीपुरीसाठीचं आंबट गोड चिंच पाणी तयार झालं आहे. आता पाणीपुरीसाठी लागणारा रगडा बनवण्यासाठी इथे कढईत गरम तेलात जिरे तडतडल्यानंतर एक छोटी वाटी बारीक चिरलेला कांदा हा मी टाकून घेतला आहे. कांदा छान सोनेरी लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यावर यात आपण हळद पावडर, लाल तिखट, चाट मसाला, गरम मसाला, धना पावडर ही टाकून घेतली आहे. हे सर्व मसाले कांद्यासोबत परत एकदा आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता यात आपण 3 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे हे स्मॅश करून घेतले होते ते टाकून घेतले. नंतर रात्रभर भिजवलेला व शिजवून घेतलेला पांढरा वाटाणा टाकून घेतला आणि हे चमच्याने व्यवस्थित आपण एकदा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास हे पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने बटाटा आणि वाटाणा हा आपल्याला व्यवस्थित स्मॅश करून एकजीव करून घ्यायचा आहे. हे आता आपल्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ हे टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेली हिरवी कोथिंबीर ही टाकून घेतली आणि ही कोथिंबीर मिक्स करून आपला रगडा हा आता तयार झालेला आहे. पाणीपुरीसाठी भिजवलेलं पीठ हे 1 तास आपलं आता चांगलं भिजलेलं आहे. आता परत एकदा हे आपल्याला पोळपाटावर घेऊन 4 ते 5 मिनिट मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर पिठाचा पोळीच्या आकाराचा गोळा घेऊन तो आपल्याला पातळ लाटून घ्यायचा आहे. इथे तुम्ही छोटे छोटे गोळे करून एक एक करून अशा छोट्या पुऱ्याही लाटू शकता. तर बघा इथे पातळ अशी आपली चपाती लाटून झाली आहे. आता एका छोट्या वाटीने आपल्याला ह्या पुऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा पुऱ्या ह्या इथे एक एक करून वाटीने मी कट करून घेतलेल्या आहे. पाणीपुरीसाठी लागणारी पुरी लाटताना हे आपल्याला चपाती ही एकदम पातळ लाटून घ्यायची आहे, ज्यामुळे आपलं पाणीपुरी ही तेलात टाकल्यानंतर ही छान अशी फुगेल आणि क्रिस्पी होईल. बघा पाणीपुऱ्या आपल्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. आता ह्या पुऱ्या आपल्याला गॅसवर मीडियम फ्लेमवर तेल गरम व्हायला ठेवलं होतं, यात आपण आता या पुरी टाकून घेतलेली आहे आणि बघा पुरी ही आपली तेलामध्ये छान अशी टम्म फुगलेली आहे. तर पुरी ही आता आपल्याला दोन्ही साईडने मीडियम फ्लेमवर छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर बघा आता पाणीपुरीसाठी लागणारी पुरी ही आपली तळून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने सर्व पिठाच्या पाणीपुरीच्या पुऱ्या आपण तयार करून घ्यायच्या आहे आणि तळून घ्यायच्या आहे. तर बघा आता पाणीपुरी तयार झालेली आहे. तर तुम्हीही अशीच पाणीपुरी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता पाणीपुरी खाण्यासाठी ठेल्यावर जाण्याची अजिबात गरज पडणार नाही.
कारण ठेल्यासारखी पाणीपुरी आता आपण घरच्या घरीच बनवू शकतो. तर बघा, इथे पाणीपुरी ही आपली तयार झालेली आहे. रगडा, तिखट पाणी, आंबट गोड चिंच चटणी, कांदा, कोथिंबीर आणि शेव टाकून आपली ही पाणीपुरी तयार झालेली आहे.